आज बनवणार आहोत आपण पावसाळ्यासाठी गरमागरम समोसा. समोसा बनवायला फर्स्ट आपण घेणार आहोत पाव किलो मैदा. हातावर क्रश करून ओवा ॲड करायचा त्याच्यात. गरजेनुसार तेल टाकायचंय. चवीनुसार मीठ ॲड करायचंय. पाणी टाकून समोस्यासाठी पीठ मळून घ्यायचंय. चांगलं मिक्स करून घ्यायचंय. पीठ चांगलं घट्ट मळून घ्यायचंय. आपला डो आता चांगलं मिक्स करून रेडी झालेला आहे. आता दहा मिनिटं झाकून ठेवायचा आहे. एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरे, दोन चमचे धने मंद आचेवर चांगले भाजून घ्यायचे. भाजून झालेलं मिक्सरमध्ये ठोसर वाटून घ्यायचंय. आपण इथे अर्धा किलो बटाटे घेतलेले आहे सोलून. लाल मिरची पावडर, गरम मसाला, पावभाजी मसाला, सब्जी मसाला आणि किचन किंग मसाला प्रत्येकी एक एक चमचा टाकायचा आहे. काय नाही. अशा प्रकारे अद्रक, लसूण, मिरची जाडसर वाटून घ्यायची आहे. गरजेनुसार कढईत तेल टाकून घ्यायचं. वाटून घेतलेला मसाला याच्यात टाकायचा आहे. वाटून घेतलेली मिरची, अद्रक, लसूण त्याच्यात टाकायचंय आणि चांगलं हलवून घ्यायचंय. थोडंसं परतून घेतल्यावर मसाले मिक्स करून घ्यायचे. मिक्स होऊपर्यंत हलवायचे. चवीनुसार मीठ ॲड करायचे. अर्धा चमचा आमचूर पावडर मिक्स करायची आहे. वाटाणा मिक्स करायचा आहे. मॅश केलेले बटाटे त्याच्यात ॲड करायचे. मिक्स करून घ्यायचे, हलवून घ्यायचे.
कोथिंबीर ॲड करायची आहे. समोस्याचा मसाला रेडी झालेला आहे. आपण इथे समोस्याची पारी लाटून घेणार आहोत. पण एका पारीचे समान दोन भाग करून घ्यायचे आहे. पारीला कोपऱ्यात असं थोडंसं पाणी लावून घ्यायचंय एका साईडने. अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि आत एक चमचा मिश्रण भरायचे. आणि पाणी लावलेल्या साईडने मस्त दाबून घ्यायचे, म्हणजे आतलं सारण बाहेर येणार नाही. अशा प्रकारे समोसे तयार करून घ्यायचे. मध्यम तापलेल्या तेलात तयार केलेले समोसे हळूहळू सोडून घ्यायचे. असे समोसे सोनेरी होऊपर्यंत तळून घ्यायचे. तयार आहे अशा प्रकारे आपला गरमागरम समोसा.